रामकृष्ण हरी. श्री संतांची या माता चरणावरी साष्टांग हे करी दंडवत, साष्टांग हे करी दंडवत. शांतीब्रह्म श्री एकनाथ महाराजांच्या हरिपाठावरची आपली चिंतन मालिका आणि क्रमाने आलेली आजची सहाव्या क्रमांकाची सेवा म्हणजे नाथांचा हरिपाठ भाग 6. आपल्याला माहिती आहे, गेल्या 5 भागामध्ये आपण चिंतन करताना पहिल्या 2 अभंगाचा विचार केला. हरीच्या दासा हरिदाही दिशा, भावे जैसा तैसा हरिक. आणि दुसरा अभंग हरी बोला हरी बोला नाही तरी बोला. या दोन्ही अभंगावरती आपण चिंतन केलं. आणि आता क्रमाने आलेला तिसरा अभंग, नाथांच्या हरिपाठातला क्रमाने आलेला तिसरा अभंग आपल्यासमोर ठेवतो आणि मग चिंतनाला सुरुवात करतो. तर हरिपाठातील हा तिसरा अभंग, ओळखला हरिधन्य तो संसारी, मोक्ष त्याचे घरी सिद्धी सहित, सिद्धी लावी पिशे कोण तया पुसे, नेले राजहंसे पाणी काही, काय ते करावे संदेही निर्गुण, ज्ञानाने सगुण ऊस केले, केले कर्म झाले तेची भोगाले, उपजले मेले ऐसे किती, एका जनार्दनी नाही आता याती, सुखाची विश्रांती हरी संगी, हरिमुखे गाता हरपली चिंता, हरिमुखे गाता हरपली चिंता, त्या नाही मागुता जन्म घेणे, त्या नाही मागुता जन्म घेणे, त्या नाही मागुता जन्म घेणे. असा हा तिसऱ्या क्रमांकाचा हरिपाठातील महत्त्वपूर्ण असा अभंग आजच्या सेवेकरता आपल्यासमोर ठेवला आहे. आपल्याला माहिती आहे, हे चिंतन हरिपाठावरचं आहे आणि त्यामुळेच हरीच्या विषयी, हरिनामाच्या विषयीच हे चिंतन आहे. हरीच्या नामाचा पाठ प्रत्येक अभंगातून वेळोवेळी महाराजांनी त्या ठिकाणी सांगितला आहे. या अभंगामध्ये नाथराय आपल्याला संसारामध्ये जो कोणी आला आहे, या संसारामध्येही आलेला तो धन्य आहे हे सांगतात. मुळात जर बघितलं तर संसार धन्यतेला पात्र करू शकतो, कारण संसाराचा विचार करत असताना अनेकदा आपण विचार केला, अनेक प्रमाणातून अनेक अभंगातून संसाराच्या बाबतीत सांगितलं गेलं, संसार किती दुर्घट आहे, संसार किती भयावह आहे, संसार किती फलकट आहे, संसार किती हलकट आहे. फलकट तो संसार किंवा संसारामध्ये राहताना संसाराच्या अंगी अवघीचा व्यसने, कित्येक प्रमाणांत आपल्याला माहिती आहे, अनेक प्रमाणात माहिती आहे, संसार दुःखामुळ चौकडिंग, असा हा संसार. आणि या संसारामधला तो धन्य आहे असं नाथ महाराज म्हणतात. थोडंसं विपरीत वाटते की नाही? संसारामध्येही कोणी धन्य असू शकतो का? हा जर प्रश्न आपल्या तुम्हा मला उपस्थित होत असेल तर ते वावगं नाही. कारण हा संसार जर तारून नेणारा आहे का, आणि मग कुणाकरता तो तारून नेणारा आहे याचा विचार करावा लागेल. नाथराय अभंगातून स्पष्ट सांगतात की बाबा रे, धन्य तो संसारी ओळखिला हरी, धन्य तो संसारी. तो संसारामध्ये धन्य आहे. कोण महाराज संसारामध्ये धन्य आहे? तुम्ही कुणाच्या संसाराची गोष्ट करता? नक्कीच मानव देहामध्ये आलेल्याच्या संसाराची गोष्ट महाराज करत असतील ना, कारण पशुपक्षाला तरी ज्ञान नाही. पशुपक्षाला भोगाचं ज्ञान आहे, पशुपक्षाला भोगाचं ज्ञान आहे. आत्मज्ञानाचा विषय पशुपक्षाच्या ठिकाणी होऊ शकत नाही. आपल्याला माहिती आहे, आहार निद्रा भय मैथुन सर्व योनीशी समान परी मनुष्य देहीचे. मनुष्य देहाचं ज्ञान सर्वांच्या ठिकाणी नाही. म्हणजे मनुष्य देहाला ज्ञान आहे, इतर देहाला इतर योनीमध्ये त्या ठिकाणी भोगाचा विचार आहे. आणि मग पशुपक्ष्यांचाही संसार आहे, माणसांचाही संसार आहे. पशुपक्षीही कोणाला तरी ओळखतात, माणसंही कोणाला तरी ओळखतात. नाथराय या अभंगामध्ये म्हणतात ओळखीला हरी, ओळखीला. आता ओळखीचा हा शब्द, ओळखीला शब्द जर याच्यावर जर विचार करायचा झाला तर विशेष असं चिंतन काय करायचं महाराज? ओळखीला कोण कोणाला ओळखतो? काय माणसंच माणसाला ओळखतात असं आहे का? कुत्री कुत्र्याच्या पिलाला ओळखते की नाही? कुत्रीचे पिलं कुत्रीला ओळखतात की नाही? बरं जाऊ द्या. आपल्या घरी प्रत्येकाच्या घरी खेळात आपण गाय असते घरी. गाईचं वासरू गाईला ओळखते की नाही? गाईजवळच जाते की इतरत्र जाते? अहो कशाला, बकऱ्यासारख्या दिसतात पण बकरी आपल्या पिलाला ओळख. मी का सांगतोय माहिती आहे का? ओळखीला हा शब्दावरून जर विचार केला तर संसारामध्ये सुद्धा एक दुसऱ्याला आपण ओळखतो ना. म्हणजे प्राणी मात्राला पशुपक्षाला सुद्धा ओळखण्याची त्या ठिकाणी ज्ञान आहे. पण या अभंगामध्ये जो ओळखीला शब्द आला आहे याचा जर बारीक चिंतन करण्याचा प्रयत्न केला तर आपल्या लक्षात येईल. नाथराय म्हणतात, अरे ओळखलं तुम्ही, संसारामध्ये अनेकांना ओळखलं असेल, संसारामध्ये अभ्यास करून काहीतरी डिग्री प्राप्त केली असेल, आपला जॉब आपल्याला समजला असेल, नोकरी समजली असेल, नोकरीतलं कसब समजलं असेल, धंद्यातलं उद्योगातलं आपल्याला कसब, लोकांची मनं ओळखता आली असतील. आपल्याकडे आलेलं गिऱ्हाईक त्याला आपला माल विकताना त्याला कसं पटवून द्यावं हेही आपल्याला समजलं असेल. समोरच्याच्या चेहऱ्यावरून सुद्धा त्याचे भाव आपल्याला ओळखता येत असतील. पण त्या ओळखण्याने संसारातली धन्यता प्राप्त झाली असं म्हणता येईल का? हो, व्यवहारातली संसारातली धन्यता कदाचित असेलही. का म्हणजे त्या डॉक्टरकडे गेला, डॉक्टर बरोबर ओळखतो बाबा याला काय झालं म्हणून. अरे ते डॉक्टरचं कर्तव्यच आहे ना, म्हणजे त्याने ते ज्ञान घेतलं आहे ना. मग संसारामध्ये व्यवहारामध्ये आपला व्यवहार करताना, आपली नोकरी करताना त्या ठिकाणी काहीतरी ओळखता आलं पाहिजे ना. पोलिसांना चोर ओळखता आला पाहिजे की नाही? का साधूला घेऊन जायचं त्यांनी? नाही ना. पोलिसांना चोर ओळखता आला पाहिजे, डॉक्टरला रोग्यातला रोग ओळखता आला पाहिजे, शिक्षकाला विद्यार्थ्यातली कमजोरी ओळखता आली पाहिजे. हे जसं आहे, हे जसं ओळखण्याचं कसब आहे, हे जसं आपण ओळखत असतो, हे संसारासाठी पूरक आहे. पण धन्य आहे असं नाही ना. पण नाथराय या ठिकाणी धन्य काय आहे ते सांगतात. ओळखीला हरी धन्य तो संसारी, हा ओळखीला हरी धन्य तो संसारी, मोक्ष त्याचे घरी सिद्धी सहित, मोक्ष त्याचे घरी सिद्धी सहित, मोक्ष त्याचे घरी सिद्धी सहित. महाराज म्हणतात ओळखीला हरी, ज्यांनी हरी ओळखला तो संसारामध्ये धन्य आहे. आता आला का मुद्दा लक्षात? ओळख वेगवेगळ्या प्रकारच्या ओळखी असतील, एक दुसऱ्याला आपण ओळखत असेल का हो म्हणे 20 वर्षांना भेटले तरी ओळखलं बाबा, हा ओळखलं, स्मरणशक्ती आहे म्हणून ओळखलं. का हो तुम्ही एकदम पार बदलून गेलेत, हा तरी ओळखलं. कधी कधी माणसं म्हणतात का हो तुम्ही 20 वर्षापूर्वीचे तसेच आहात अजून, तसं नसते पण तरी म्हणतात. अर्थात ओळखणं हे आपल्या ज्ञानाचं ओळखण्याचं ज्ञान आपल्या ठिकाणी आहे, परंतु ज्यांच्या ठिकाणी हरीला ओळखण्याचं ज्ञान आहे, नाथराय म्हणतात ओळखीला हरी धन्य तो संसारी, ते धन्य आहे. धन्यता कुणालाही संत महात्मे देत नसतात. अनेक अभंगामध्ये धन्य शब्द आलाय. आता सांगतो म्हटलं तर धन्य शब्दावरच आपलं प्रवचन होईल. काय आहे गंमत अशी आहे, धन्य कुणालाही म्हणता येत नाही महाराज. आणि त्यातल्या त्यात तुम्हाला सांगू का, संसारामध्ये तर धन्य म्हणताच येत नाही, कारण संसारामधून धन्यता प्राप्तच होत नाही. एखादाच विरळा, एखादाच दुर्लभ कोणी आहे, विरळा जाना विरळा जाना, एखादाच विरळा हो. आणि म्हणून मग धन्य काय आहे? महाराज या अभंगामधून म्हणतात ज्यांनी हरीला ओळखलं तो धन्य आहे. आणि नाथरायाचा अजून एक अभंग आहे बघा, नाथ महाराज धन्यता देतात ना, तोच धन्य आहे जगामध्ये, जगतामध्ये, संसारामध्ये तोच धन्य आहे. कोण धन्य आहे हो? धन्य जगी तोची एक हरी रंगीनाची, धन्य जगी तोची एक हरी रंगीनाची, रामकृष्ण वासुदेव सदा स्मरे वाची, रामकृष्ण वासुदेव सदा स्मरे वाचे, धन्य जगी तोची एक हरी रंगी नाचे. तोच धन्य आहे जो हरीच्या रंगामध्ये, हरीच्या भजनामध्ये, हरीच्या नामस्मरणामध्ये नाचतो, तल्लीन होतो. कारण त्यांनी देव जाणला, त्यांनी हरी जाणला, त्यांनी भगवान जाणला. म्हणून महाराज म्हणतात ओळखीला हरी धन्य तो संसारी. बघा, ज्यांनी देवाला ओळखलं, बरं अरे त्याही पुढे जाऊन सांगतो, त्याही पुढे जाऊन सांगतो का हो, आपण देवाला ओळखतो का? आपण विठ्ठलाला ओळखतो का? बरं, आपण विठ्ठलाला जर ओळखलं असतं, आपण रामाला ओळखलं असतं, आपण कृष्णाला ओळखलं असतो, तर आपणही धन्य झालो असतो. धन्य तो संसारी. नाथ महाराज म्हणतात, खोटं नाही म्हणत. मग आपण का धन्य नाही? त्याचं कारण असं आहे. आता कोणी म्हणेल आम्ही ओळखतो बा विठ्ठलाला. मग कसं काय ओळखता तुम्ही? हा ना, माझ्याजवळ 100 मूर्त्या ना, त्यातली विठ्ठलाची मूर्ती मी बरोबर ओळखतो, म्हणजे मी विठ्ठलाला ओळखतो. हा संसारिक व्यवहारिक अर्थ झाला हो. रामप्रभू म्हटले की धनुष्यबाणाला, कृष्ण भगवान म्हटले की बासरी आली, विठ्ठल पांडुरंग परमात्मा म्हटले की कटेवर हात आले. मग मूर्ती म्हणून आम्ही ओळखू, पण स्वरूपाचं ज्ञान त्या ठिकाणी नाही ना. आणि म्हणून तुम्ही आम्ही देवाला या दृष्टीने ओळखत असेल, मूर्तीच्या रूपाने ओळखत असेल की कटेवरती हात आहे म्हणजे हा विठ्ठल आहे, हातात धनुष्यबाण आहे म्हणजे राम आहे, हातात बासरी आहे, देहुडा चरण आहे म्हणजे कृष्ण आहे. अनेक अनेक देवांना हा आपण लावू शकतो. देवी आहे, सिंहावर बसली आहे, वाघावर बसली आहे, नरसिंह अवतार आहे, परशुराम आहे, काय असेल ते सर्व देव घ्या ना, आम्ही ओळखतो ना. पण आम्ही मूर्तिरूपाने त्याला जरी ओळखत असलो तरी स्वरूपरूपाने आम्हाला ओळखता येत नाही. नाथराय या ठिकाणी मूर्तिरूपाने ओळखणाऱ्यांना धन्य म्हणत नाही, आणि मूर्तिरूपाने असे ओळखणाऱ्या जर धन्य म्हटलं असतं तर मूर्तीचे दुकानवाले धन्य झाले असते ना. अनेक मूर्त्या विकायला ठेवल्या, सर्वांच्याच मूर्त्या विकायला. नरसिंह भगवंताची आहे, रामाची आहे, कृष्णाची आहे, दत्ताची आहे, अजून कोणाची पाहिजे, महादेवाची आहे, घ्या कोणाच्याही मूर्त्या आहे, काय खंडोबाच्या आहे, भैरवाच्या आहेत, देवीच्या आहेत, सर्वांच्या मूर्त्या आहेत. आणि मग सर्व मूर्त्या तो ओळखतो, ही देवीची आहे, ही देवाची आहे, ही परशुरामाची आहे, ही रामाची आहे. आणि मग असं जर रामाची, देवाची, सर्वांची मूर्ती ओळखणारा जर मूर्तिकार किंवा दुकानदार हा जर त्या ठिकाणी सर्व ओळखतो, तर मग महाराज जे म्हणतात ओळखीला हरी म्हणजे देवाला ओळखतो, देवाला आम्ही ओळखतो, ओळखीला हरी. मूर्तीतला देव ओळखतो ना, मग मूर्तिकारा धन्य झाला का? का नाही? कारण तू ओळखतो ना देवाला. विठ्ठल कोण आहे, राम कोण आहे, कृष्ण कोण आहे. अहो एवढंच कशाला, कुठली मूर्ती पाहिजे? हे घ्या रामाची, हे घ्या विठ्ठलाची. मग तो विठ्ठलाला ओळखतो, रामाला ओळखतो, महादेवाला ओळखतो, तरी धन्य का नाही? नाथराय या ठिकाणी धन्य त्याला म्हणतात का? नाही ना. नाथरायांचा शब्द महत्वाचा आहे. नाथराय म्हणतात ओळखीला हरी धन्य तो संसारी. इथे मूर्ती रूपानं ओळखणं नाही हो, इथे स्वरूप रूपानं ओळखणं आहे. म्हणून नाथराय म्हणतात ओळखीला हरी धन्य तो संसारी. तोच संसारामध्ये धन्य आहे महाराज. कोण धन्य आहे? ज्याने हरीला ओळखलं. आणि हरीला ओळखणं म्हणजे हरिरूपाचं ज्ञान ज्याला झालं. आणखी थोडं चिंतन केलं तर आपल्या लक्षात येईल हा हरी आहे कुठे. जनीवनी ज्याला तो हरी दिसतो त्याला म्हणतात ओळखणं. बघा, आपल्याला उदाहरण माहिती आहे, विस्ताराने सांगणार नाही. नामदेवराय विसोबा खेचरांकडे गेले. विसोबा खेचर नामदेवरायांचे गुरु आपल्याला माहिती आहे ना. तो प्रकार अगोदरचा बघून घ्या. कच्चं मडकं वगैरे काय गोरोबा काकांनी <clears throat> संत संमेलनामध्ये सांगितलं की नामदेवराय तुम्ही कच्चे आहात. आणि नामदेवराय देवाचे खूप लाडके भक्त होते. पळत गेले पंढरपूरला आणि देवाला सांगितलं मला असं असं केलं, अपमानित केलं, ती लहानशी मुक्ताबाई मला हसली वगैरे सर्व झालं. आणि मग देवाने सांगितलं नामदेवा खरं आहे ते. ढसाढसा रडायला लागले नामदेवराय, देवा मी तुझ्याजवळ एवढा तुझ्या जवळचा आणि तू मला माझी थट्टा झाली ते पण म्हणतो बरोबर आहे. <clears throat> देवाने सांगितलं काही हरकत नाही, <clears throat> तुला गुरु करावा लागेल, तू जा. मग औंढा नागनाथाला गेले. आपल्याला कथा माहिती आहे, विस्ताराने सांगणार नाही, थोडक्यात सांगतो. तिथे गेले आणि मग त्या मंदिरामध्ये गेल्यानंतर काय घडलं, विसोबा खेचर बसले होते आणि आपले दोन्ही पाय त्यांनी पिंडीवरती ठेवले होते, म्हणजे महादेवाच्या पिंडीवरती दोन्ही पाय ठेवले. तो प्रकार बघून नामदेवराय म्हणतो कोण हा थेरडा रे, काय याला की कळते की नाही कळत? म्हणजे काय झालं, काय झालं तर हा पिंडीवरती पाय ठेवले. आणि नामदेवराय म्हणतात अरे मी कोणाला भेटायला आलो, इथे कोण कोण कसे लोक आहेत? म्हाताऱ्याने आवाज दिला, म्हणजे विसोबा खेचरांनी आवाज दिला, अरे म्हणजे कोण रे तू? म्हणे मी नामदेव. कशाला आला? म्हणे गुरूंना भेटायला आलो. कोण गुरु तुझे? म्हणे विसोबा खेचरांना भेटायचं. तर म्हणे मीच विठोबा खेचर आहे. नामदेवराय म्हणतात असा गुरु जो देवाच्या मूर्तीवरती देवाच्या पिंडीवरती पाय ठेवतो हा मला काय उपदेश करणार? नामदेवराय म्हणतात हो पण हे काय चाललं तुमचं, देवाच्या पिंडीवरती महादेवाच्या पिंडीवरती तुम्ही पाय ठेवलात.
गुरूंनी सांगितलं, नामदेवा अरे मला दिसत नाही, एक काम कर, माझे पाय उचलून दुसरीकडे ठेव. नामदेवरायांनी गुरुचे पाय धरले आणि दुसरीकडे ठेवायला गेला, तिथेही पिंड महाराज. चारी बाजूनं कुठे जिथे आपले पाय ठेवायचे तिथे पिंड. अर्थात याचा अर्थ एवढाच घ्यायचा आहे की विठ्ठल जडीस्थळी भरिला रिता ठाव नाही उरला, आज म्या दृष्टीने पाहिला विठ्ठलाची विठ्ठलाची. याचा अर्थ असा आहे महाराज की सर्वत्र देवा ही भावना ज्या वेळेला होते, अशी आपल्याला प्रल्हादाचं उदाहरण माहिती आहे. प्रल्हादाला विचारलं हिरण्यकश्यप म्हणे, का रे प्रल्हादा कुठे आहे तुझा देव? नारायण नारायण करतो ना, म्हणे कुठेही आहे, कुठेही आहे, हे खांबात आहे काय? आहे ना खांब, हाके सरशी उडी घालून या स्तंभ फोडी. काय होत सांगा मला, ऐशी कृपावंत कोण माझे विठाई वाचून. कुठेही आहे ना, मग कुठेही आहे हा भाव ज्यांना झाला, नाथराय म्हणतात, असं ज्यांनी ओळखलं, असं हरीला ज्यांनी ओळखलं ते धन्य आहेत. ओळखीला हरी धन्य तो संसारी. मग असं ओळखण्यासाठी काय पाहिजे? असं ओळखण्यासाठी संत संगत लागते, असं ओळखण्यासाठी त्याचं ज्ञान प्राप्त व्हावं लागतं, असं ओळखण्यासाठी साधक म्हणून आपल्याला अभ्यास करावा लागतो आणि नामचिंतनाच्या मार्गाने ही बुद्धी त्या ठिकाणी येऊ शकते. अनेकांच्या आली, आपल्याला माहिती आहे, नरहरी सोनारांचं उदाहरण माहिती आहे, अनेक संतांची उदाहरणं आहेत, मी जाणार सांगणार नाहीत, आपल्याला माहिती आहे. संत चरित्र आपण केलं होतं, त्यात आपण बघून घ्या. तेव्हा असा हरी कुठे आहे म्हणजे देव कुठे आहे हे ज्यांनी ओळखलं, नव्हे नव्हे ओळखायला गेले, देव पावा गेलो देवची होनी ठेलो, नाही का? मग राम म्हणता रामची होईजे, अनेक प्रमाणाने आपल्याला सिद्ध करता येईल की अशा प्रकारे हरीला ज्यांनी ज्यांनी ओळखलं ते धन्य आहे, ते संसारामध्ये धन्य आहे. महाराज म्हणतात ओळखीला हरी धन्य तो संसारी. मग असे ओळखणारे कोण आहे? तर आता एक आणखी प्रमाण सांगतो, असे कोण आहे तो धन्य? महाराज म्हणतात धन्य ते संसारी दयावंत जे येथे उपकारासाठी आले घरच्या वैकुंठी, उपकार करण्यासाठी जे आले ते धन्य आहे. तेही संसारात आहे, आपणही संसारात आहोत. साधू संत सुद्धा संसारामध्येच आलेत महाराज. ना माऊलींनी सांगितलं ना, सोनी संसारी जे वेळ करी, तुकोबाराय नाथराय हे सुद्धा संसारामध्ये आले, पण ते धन्य आहेत, आम्ही धन्य नाही. त्याचं कारण असं आहे, त्यांनी हरी ओळखला, त्यांनी देव ओळखला. ओळखीला हरी धन्य तो संसारी. आणि का हो, मग ज्यांनी हा हरी ओळखला, ज्यांनी हा देव ओळखला, परिणाम काय झाला? त्याचा परिणाम काय आहे? नाथराय उत्तरार्धात सांगतात, मोक्ष त्याचे घरी सिद्धी सहित मोक्ष त्याचे घरी. ओळखिला हरी धन्य तो संसारी, ओळखिला हरी धन्य तो संसारी, मोक्ष त्याचे घरी सिद्धी सहित, मोक्ष त्याचे घरी, मोक्ष त्याचे घरी सिद्धी सहित. <clears throat> ज्यांनी देवाला ओळखलं, ज्यांनी हरीला जाणून घेण्याचा प्रयत्न केला, ज्यांनी हरीला ओळखलं तो धन्य आहे. आणि मग धन्य आहे त्याचा फळ काय महाराज? मोक्ष त्याचे घरी सिद्धी सहित. <clears throat> त्याच्या घरी म्हणजे त्याला <clears throat> मोक्ष. का हो, एवढा सोपा आहे का मोक्ष? अहो, मोक्षासाठी हजारो वर्ष ऋषी मुनींनी तप केला आणि हा मोक्ष काय असाच मिळतो का? <laughs> मिळत असेल ना, महाराज म्हणतात ना, अहो नाम तर घ्या, मुखी नामा हाती मोक्ष, ऐशी साक्ष बहुतांची, ऐशी साक्ष बहुतांची, ऐशी साक्ष बहुतांची. नामचिंतन करत असाल तर मोक्ष सुलभ आहे, मोक्ष सहजगत्या मिळेल. अहो कशाला, आपण पंढरीच्या वारीच्या वेळी चिंतन केलं ना, क्वालिफिकेशन काय आहे, पात्रता काय आहे मोक्ष मिळवण्यासाठी किंवा मोक्षाचा अधिकारी होण्यासाठी पात्र काय आहे, पात्रता काय आहे? तर पंढरीचा वारकरी बनावं लागतं ना. पंढरीचे वारकरी ते अधिकारी मोक्षाचे. मग मोक्षाचे अधिकारी, अधिकारी म्हणजे ऑफिसर, मोक्षाचा ऑफिसर, जसा ॲग्रिकल्चर ऑफिसर आहे, एज्युकेशन ऑफिसर आहे, तसा मोक्षाचा ऑफिसर कोण? पंढरीचे वारकरी ते अधिकारी मोक्ष. मी का सांगतोय, आपल्याला विषय भरकटाचा नाही, अभंगामध्ये आलाय मोक्ष त्याचे घरी सिद्धी सहित, मोक्ष त्याचे घरी. कुणाच्या घरी मोक्ष सिद्धी सहित आहे? कुणाच्या घरी आहे? ओळखिला हरी धन्य तो संसारी. ज्याने हरी ओळखला तो संसारामध्ये धन्य आहे आणि त्याच्या घरी मोक्ष आहे. आपल्याला अनेक प्रमाणे माहिती आहे. <clears throat> Tukobaraya म्हणतात मोक्ष आमच्या घरी, मोक्ष आम्हा घरी कामारी हे दासी, मोक्ष आम्हा घरी कामार. अनेक प्रमाण आहे. आमच्या घरी कामारी दासी म्हणून मोक्ष वावरतो. तेच महाराज या अभंगामध्ये सांगतात, मोक्ष त्याचे घरी सिद्धी सहित. म्हणजे मोक्ष, अहो नुसतं मोक्ष नाही ना, नुसतं मोक्ष नाही तर सिद्धी सहित मोक्ष आहे. मोक्ष त्याचे घरी सिद्धी सहित, नुसतं मोक्ष नाही, एकटा मोक्ष नाही, सिद्धी सहित मोक्ष आहे. कुणाच्या घरी? ज्यांनी हरीला ओळखलं त्यांचं जीवन धन्य आहे. आज खरं म्हणजे एकाच कडव्यावर आपल्याला चिंतन झालं, वेळ संपली. पुढच्या भागामध्ये उर्वरित अभंगाचं चिंतन करू ना. पुढचे जे चार चरण आहेत, पुढच्या चार कडव्याचं चिंतन पुढच्या भागात करू. तुर्तास इथेच थांबू. आपल्या नियमाप्रमाणे संतांचं एकदा भजन करू. श्री भानुदास श्री एकनाथ, श्री भानुदास श्री एकनाथ, श्री श्री एकनाथ, श्री भानुदास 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 श्री एकनाथ. पुंडलीक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम दत्तात्रय जनार्दन श्री एकनाथ माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म श्री संत एकनाथ महाराज की जय.